नमस्कार शेतकरी बंधूंनो, Aryan Biotechच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पावसाळी कांदा पीक व्यवस्थापन या संबंधी आपल्याशी माहिती शेअर करण्यासाठी मी महेश भालेकर उपस्थित आहे. तर शेतकरी बंधूंनो, पावसाळी कांदा लागवड करत असताना किंवा कांदा उत्पादन घेत असताना सगळ्यात महत्त्वाचा जो आहे तर सुरुवातीपासून लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण पावसाळी वातावरणामध्ये सगळ्यात जो मोठा प्रॉब्लेम येतो तो जिलेबी किंवा रिंग, जो कांद्याला पीळ पडणं म्हणतात, याचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला आपल्या कांद्यावरती होताना दिसून येतो. ह्याच्यामध्ये आपण ज्यावेळी कांदा पीक घेत असतो, काही जण बेड पद्धतीनं, काही जण वाफा पद्धत, काही जण पेरून करतात, काही जण विस्कटून करतात, नाहीतर रोपं तयार करून का कांदा लागवड केली जाते. यामध्ये कोणत्याही पद्धतीनं तुम्ही अवलंब करा, फक्त कांदा जर पेरला असेल खूप दाट व्हायला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, कांद्याची जी एकरी संख्या आहे ती मेंटेन झाली पाहिजे आणि कांदा चांगल्या पद्धतीनं पोसला जाईल. जितकं तुमचं व्यवस्थित राहील अंतर, तर त्याच्यामध्ये तुम्हाला साईज ही चांगल्या पद्धतीने भेटेल. तर शेतकरी बंधूंनो, ज्यावेळी आपण रोपं बेड पद्धती वाफा पद्धतीमध्ये ज्यावेळी रोपं टाकतो किंवा रोपं लागण करण्यासाठी रोपांची तयारी करत असतो, ह्यामध्ये सर्रास शेतकरी दुर्लक्ष केलं जातं. तर इथं जर आपण व्यवस्थित पद्धतीने लक्ष दिलं, जो तीस टक्के जो रिंग आहे किंवा पीळ पडणे आहे हे आपल्या रोपा अवस्थेमध्ये प्रादुर्भाव झालेला असतो, फक्त तो डोळ्याला दिसून येत नाही. अशा कंडिशनमध्ये पहिलं फवारणी आपण फोर जी ॲडव्हान्स कांदा स्पेशल, ह्याच्यामध्ये सीवीड, अमिनो, फुलविक, त्यानंतर कांदा कांद्यासाठी जे लागणारे एन्झाईम्स आहेत किंवा जे ऑक्झिन्स आहेत तो मुख्य घटक त्यात टोटल सोळा कंटेंट त्याच्यामध्ये आहेत, जेणेकरून तुमचं जे पीळ आहे हे तिथंच थांबतं आणि कांदा चांगल्या पद्धतीनं पोसला जातो. आणि ह्याच्यासोबत पहिली फवारणी काय काय शेतकरी काय करतात, साधं बुरशीनाशकाचा वापर केलं जातं. इथं आपण साध्या बुरशीनाशकाचा वापर न करता चांगल्या बुरशीनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. सुरुवातीचे दोन तीन जे फवारणी आहेत हे चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक, ह्याच्यामध्ये तुम्ही गॅलक्सी ज्याच्यामध्ये ॲझोक्स्ट्रॉबिन आणि टेबुकोनेझोल घटक आहे, हे बुरशीनाशक जर वापरलं तर तुमचा जो पीळ आहे फोर जी कांदा स्पेशल रोपावस्थेमध्ये अर्धा लिटर दोन ते तीन मिली प्रमाण, त्याच्यासोबत गॅलक्सी ॲझोक्स्ट्रॉबिन प्लस जे कंटेंट असलेला जो बुरशीनाशक आहे हे अर्धा एम एल किंवा एक एम एल ह्याचा वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून रिंग अवस्थेमध्ये त्याचा प्रादुर्भाव होणार नाही.
त्यानंतर आपण ज्यावेळी डोस टाकायला जातो त्यामध्ये कांदा या पिकाला जर सगळ्यात जास्त कोणत्या अन्नद्रव्याची गरज असेल तर त्यामध्ये आहे तुमचं फॉस्फरस, त्यानंतर कॅल्शियम, सल्फर आणि पोटॅश. नत्र हे कांदा पावसाळी पीक का पावसाळी कांदा व्यवस्थापनामध्ये नत्राची इतकी गरज नसते. त्यासाठी शक्यतो प्र पहिला जो डोस आपण टाकतो त्यामध्ये नऊ चोवीस चोवीस महाधन कंपनीचा नऊ चोवीस चोवीस ह्याच्यामध्ये नत्र नऊ टक्के, फॉस्फरस चोवीस टक्के आणि पोटॅश चोवीस टक्के मिळतो. त्याच्यासोबत या I C L company किंवा I C L कंपनीचा जो पॉलिसल्फेट खत आहे तो खत ही कांद्या पिकासाठी खूप चांगल्या पद्धतीनं काम करताना आपल्याला दिसेल. कारण ह्या पॉलिसल्फेटमध्ये तुम्हाला मॅग्नेशियम, सल्फर, पोटॅश आणि कॅल्शियम असे चार घटक तुम्हाला त्या एका ह्याच्यामध्येच भेटून जातात. त्यामुळे त्याचे पॉली ग्रुपमध्ये असल्या कारणानं त्याचे रिझल्ट पण चांगल्या पद्धतीनं आपल्याला मिळतात. फोर जी कांदा ॲड फोर जी ॲडव्हान्स कांदा स्पेशल जो आहे ह्याच्यामुळे <clears throat> तुमचे एक येणारा जो रिंग आहे तो कंट्रोल होतो. त्यानंतर कांद्याच्या पातीची साईज चांगली मिळते, कांदा कांद्याची पात तैट राहते किंवा कडक राहतं आणि जेणेकरून रिंग जो आहे आणि त्याची जी मान आहे मान जाड होण्यामध्ये ते आपल्याला सुरुवातीला त्याचा फायदा मिळतो. याच्यामुळे काय होईल, सुरुवातीला जितकं तुम्ही लक्ष द्याल त्याची जी ग्रोथ आहे ही चांगल्या पद्धतीने होते. आणि ज्यावेळी तुम्ही ड्रिंचिंग करताय किंवा पाट पाण्यानं खतं वगैरे देताय किंवा ड्रीप जर असेल त्याच्यामध्ये तुम्हाला कांदा स्पेशल एक लिटर, सल्फर पाच किलो, कॅल्शियम नायट्रेट सात किलो असं जर दिलं तर तुमच्या मुळ्यांची जी ग्रोथ आहे ही चांगल्या पद्धतीने होताना दिसते. ह्याच्यामध्ये स्प्रेमध्ये तुम्ही सिलिकॉन या सिलिकॉन अठ्ठ्याण्णव या एका स्प्रेमध्ये जर टाकलं तर ते, ते पात जो आहे तो कडक राहायला राहण्यामध्ये आपल्याला मदत करतो. आणि स्प्रेमध्ये तुम्ही ए आर एटी टू जो सिलिकॉन बेस स्प्रेडर आहे याचाही वापर ह्या आपल्या का फवारणीमध्ये करणं गरजेचं आहे, जेणेकरून जे पात आहे त्या पातीवरती आपण जे स्प्रे करतोय तो स्प्रे व्यवस्थित त्याच्यावरती झा बसलं पाहिजे किंवा त्याचा उपयोग चांगल्या पद्धतीनं झाला पाहिजे. तर हा होता कांद्यामध्ये स्प्रेचं शेड्यूल. आता स्प्रे किती दिवसांनी घेतलं पाहिजे? जर पाऊस कंटिन्यू असेल किंवा ह्या वातावरणामध्ये तुमचं पीळ पडलं आहे किंवा नाही याचं अंदाज घेऊन किंवा सुरुवातीला आठ ते नऊ दिवसाला कंटिन्यू जर स्प्रेचा रिपीट केलं आणि गरजेनुसार त्यात कीटकनाशक, बुरशीनाशक याची अदलाबदल जर केली तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट आपल्याला भेटतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं डोसेसमध्ये सल्फर, कॅल्शियम, पोटॅश आणि ह्या सगळ्या खतांना फोर जी कांदा स्पेशल याचं चोळून कोटिंग जर केलं तर तुमच्या खालच्या मुळ्या ह्या चांगल्या पद्धतीने वाढताना आपल्याला दिसून येतील. आणि साईज जर सुरुवातीला जर आपलं कांदा चांगला पोचला आणि पातीची साईज जर चांगली भेटली, पात जर चांगल्या पद्धतीने वाढ झालेली असेल तर तुम्हाला साईज होण्यासाठी इतकं जास्त खर्च करायची गरज पडणार नाही. कमी खर्चामध्ये तुमचं कांदा उत्पादन हा चांगला येतो. तसेच काही अडचण असेल किंवा काही माहिती जर पाहिजे असेल तर तुम्ही सत्याहत्तर अठ्ठावन्न चौऱ्याण्णव पंचावन्न एकोणऐंशी या माझ्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता किंवा तुमच्या कांद्याचे फोटो मला टाकून त्या त्याच्याबद्दल माहिती विचारू शकता. हा छोटासा प्रयत्न आहे. प्रत्येक ह्याच्यानंतर दुसरा व्हिडिओ मी तुमच्याशी नक्कीच शेअर करेन. तोपर्यंत धन्यवाद.